ठेकेदारांबरोबर संधान साधून रस्त्याच्या गुणवत्तेची वाट लावणाऱ्या अक्कलकोट तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवर वरिष्ठ काय कारवाई करणार असा सवाल विचारला जातोय.
अक्कलकोट तालुक्यातील SULERAJAWALAGI ते मुंढेवाडी सुमारे दहा किलोमीटर रस्त्याचं काम पूर्णत्वास आलं आहे. परंतु रस्ता तयार करताना गुणवत्तेला प्राधान्य देताना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचा हलगर्जीपणा यामध्ये दिसून आला. तडवळ भागामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून गावोगावी रस्त्यांची कामं सुरू आहेत, परंतु त्या रस्त्यांसाठी वापरण्यात येत असलेल्या मुरुमखडीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होताना दिसत आहे. दरम्यान SULERAJAWALAGI ते मुंढेवाडी हा सुमारे दहा किलोमीटरचा रस्ता मेसर्स लक्ष्मी एंटरप्राइजेस प्रदीप शिवानंद पाटील यांच्या माध्यमातून तयार करण्यात आला. परंतु रस्ता पूर्ण झाल्यानंतर या रस्त्याच्या कडेला माहितीपर दिशादर्शक फलक गेल्या आठवड्यापूर्वी लावण्यात आले होते. फलक लावल्यानंतर ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांनी पाहणी करून बिलासाठी ग्रीन सिग्नलही दिला. यानंतर मात्र आठवडाभरातच लावण्यात आलेले दिशादर्शक माहिती फलक काढण्याची मोहीम हाती घेण्यात आली. याबाबत SULERAJAWALAGIच्या जागृत युवकांनी लावण्यात आलेले फलक कसं काय काढता असं विचारलं असता उपअभियंता खमितकर आणि ठेकेदारानं संबंधित युवकांना आपण लावलेल्या फलकावरचा मजकूर चुकीचा आहे असं सांगत सारवासारव करण्याचा प्रयत्न केला.
म्हणून सांगतोय तर कळून जावं तर म्हणजे काय सांगू तुम्हाला आता?
ना तुम्ही परत बा- त्यात प्रॉब्लेम काय? सगळं अपघाती वळण, सगळ्या गोष्टी, अजून काय करेक्शन करणार आहे?
अहो, आम्हाला आमच्या पद्धतीने काम करू द्या हो, तुम्ही सांगू नका मला कसं काम करायचं, तुम्ही समजून घ्या ना.
नाही नाही, तुम्ही सगळं नेलं. नाही नाही, सगळे सगळं व- आम्ही काढून देऊ. तर आपलं वस्ती आहे तिथं वस ऐकायचं.
होय की मग ते चुकलेले बोर्ड, लोकेशन चुकले तर त्याच लांबीत बसवणार आहे.
हा तर
गावाची नावं विसरले त्यांनी, गावाची नावं टाकावं लागेल,
हॅलो
मग ते घेऊन जावा ना तुम्ही, गावाचं नाव असलेलं घेऊन जा.
अंतर टाकावं लागेल.
वळण असलेलं वगैरे काय ते- तुम्ही वळण सोडून दुसरं काय लिहिणार आहे का सांगा मला?
हॅलो
हो, वेगळं लिहिणार आहे, गो स्लो, गो स्लो कट करणार आहे, स्पीड लिमिट टाकणार आहे तिथं.
काय लिहिणार आहे वळण? गुलो व आता स्पीड लिमिटचं तुम्ही घेऊन जावा ना.
हा हा हा
वळण वळण टाकणारच नाही का?
कुठलं?
वळण असलेलं तुम्ही वा सावधान म्हणून टाकणारच नाही का?
हो, टाकणार आहे, दोन बोर्ड लागतात चार दिवसांनी.
मग ते का बरं घेऊन जाते सांगा ना, मग ते का बरं घेऊन जाते त्यांनी?
अहो, तुम्ही द्या होते बोर्ड, परत बसवतो आम्ही.
नाही नाही नाही.
परंतु बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या मिलीभगतमुळं हेच फलक काढून इतरत्र दुसरीकडे लावून तिथली पाहणी करायची तर नव्हती ना, असा सवालच आता उपस्थित होत आहे. लावण्यात आलेले फलक काढणं कितपत योग्य आहे याला सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता खमितकर हेच जबाबदार आहेत हे आता उघड उघड सत्य आहे. परंतु अशा अधिकाऱ्यावर वरिष्ठ अधिकारी काय कारवाई करणार असा सवाल आता जागृत युवकांनी उपस्थित केला आहे.
ते खमितकर साहेब आम्हाला दम देतात की तीनशे त्रेपन्न करतो, मग आम्ही आम्ही काय अडवलं का? चुकीचं आहे का? हा, शेवटी आमचं आता शेवटी साहेब आमचं आमचं नाही साहेब, शेवटी आमचं काम आहे का नाही गावकऱ्याचं?
हे बघा कार.
कोण घेऊन चाललंय, त्यांच्याकडे परमिशन आहे का, कुठल्या बेसवर तुम्ही काढता? हा,
ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही विचारलं ते बरं झालं ते.
नाही, तुम्ही सांगा साहेब, आता तुमच्या जागी जरा कोण जरा चोर जरा काढत असेल तर त्याला जबाबदारी कोण?
विचारलं केलेलं आहे.
आम्ही गावकरी काय विचारू नये का?
अगदी बरोबर आहे. ठीक आहे, जाऊ दे सोडून. आम्ही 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 तुमचंच होती काय तुम्ही
नाही साहेब, असं नसतंय साहेब. हो, तुम्ही बोर्ड लावला पण सांगायला पाहिजे ना साहेब आम्हाला नेमकं काय अडचण आहे, कारण तुम्ही सांगा काय ते दुरुस्त करा.
चुकीचं आहे आणि.
दरम्यान उपअभियंता अमोल खमितकर यांनी युवकांशी संभाषण करताना वापरलेले शब्द हे खूप काही सांगून जातात. या अधिकाऱ्याला एवढी मस्ती आणि मगरूरपणा येतोच कसा? मग यात कुणाचा तरी हात असू शकतो का, असा सवाल उपस्थित होत आहे. याबाबत जबाब विचारणाऱ्या युवकांना उपअभियंता खमितकर यांनी उलट कलमाची भाषा वापर करून पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली. या घटनेमुळं बांधकाम विभागाच्या कार्यपद्धतीवरच आता प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. यावर वरिष्ठ अधिकारी काय निर्णय घेणार याकडं लक्ष लागून राहिलं आहे.